काही दिवसांपूर्वी एक बातमी आली होती. Maharashtra तल्या Sangli जिल्ह्यातल्या मिरज या एका छोट्याशा गावातल्या sitar आणि तानपुरा ही वाद्य बनवण्याच्या व्यवसायाला प्रतिष्ठित जिओग्राफिकल इंडिकेशन म्हणजेच जी I tag मिळालेत. जी I tag म्हणजे काय? तर जी I tag दर्शवतो की उत्पादन विशिष्ट भौगोलिक क्षेत्रातून झालंय आणि त्यामुळे अनेकदा त्या व्यवसायाचं व्यावसायिक मूल्यही वाढतं. तीस मार्च रोजी बौद्धिक संपदा कार्यालयाने मिरज संगीत वाद्य क्लस्टरला त्यांच्या sitar आणि तानपुरा या वाद्यांसाठी जी I tag जारी केला. पण तुम्हाला माहितीये का, मिरजेतली सतार आणि तानपुरा बनवण्याची ही परंपरा तब्बल तीनशे वर्षांहून अधिक जुनी आहे. निर्मात्यांच्या मते सात पिढ्यांहून अधिक कारागिरांनी ही तारवाद्य तयार करण्यासाठी काम केलंय. पण या गावात तारवाद्य बनवायला नेमकी सुरुवात कशी झाली, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. किराणा घराण्याचे जनक Abdulkarim Khansaheb यांची कर्मभूमी असणारी मिरज ही नगरी. विष्णू दिगंबर पलुसकर, विनायक बुवा पटवर्धन, भानुदास बुवा गुरव, वसंत पवार, राम कदम अशी वैभवशाली संगीत परंपरा असणाऱ्या या गावात संगीतातल्या अगदी महत्त्वाच्या तंतुवाद्य निर्मितीचीही मोठी परंपरा आहे. पण मिरज गावात तानपुरा किंवा कोणत्याही प्रकारचं तंतुवाद्य बनवण्याची सुरुवात केव्हा झाली? तर तिथल्या स्थानिकांच्या मते आदिलशाही काळात राजा आदिलशहाने दर्ग्याच्या घुमटाची रचना करण्यासाठी कुशल कामगार मिरजेत पाठवले होते. त्यापैकी शिकलगार कुटुंबीय मिरजेत स्थायिक झाले. त्यांचा मूळ व्यवसाय भाला, बर्ची, तलवार अशी शस्त्र बनवण्याचा. इथल्या कामगारांना मुळात शस्त्रास्त्रांचं प्रशिक्षण देण्यात आलं होतं. पण ब्रिटिश काळात लढाया कमी झाल्यामुळे ते वाद्य बनवण्याकडे वळले. मिरजच्या संस्थानाने या कलेचं संरक्षण केलं आणि ही परंपरा पुढे या कामगारांनी चालू ठेवली. इथल्या तंतुवाद्याला आणि खास करून इथल्या तंबोरा वाद्याला प्रतिष्ठा मिळवून देण्यात मिरजेच्या पटवर्धनांचाही फार मोठा वाटा आहे. त्यांना संगीताची आवड होती, त्यामुळे त्यांनी संगीत कलेला अख्ख्या Sangli त राजाश्रय दिला. शिवाय अब्दुल करीम खाँ यांचं मिरज गावातलं वास्तव्य यामुळेही भारतीय संगीतात तंबोरा या तंतुवाद्याला चांगलीच मान्यता मिळाली. त्याचबरोबर पंडित बाळकृष्ण बुवा इचलकरंजीकर, पंडित विनायक बुवा पटवर्धन, पंडित विष्णू दिगंबर पलुसकर, प्राध्यापक बी आर देवधर यांच्यासारख्या अनेक दिग्गज गायकांनी सुद्धा संगीतात तंबोरा वाद्याला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त करून दिलं. तंतुवाद्यात अनेक प्रकारचे वाद्य असतात. त्यात प्रामुख्याने सतार, तंबोरा, सूरबहार, रुद्रवीणा, सारंगी, दिलरुबा, इसराज, एकतारी, भजनी वीणा, संतूर, स्वरमंडल इत्यादी. यातली बरीच वाद्य मिरजेत बनवली जायची. मिरज शहर हे तंतुवाद्यांचं माहेरघर मानलं जातं. मिरजेतल्या तंतुवाद्यांची निर्मिती ही अगदी जगभर प्रसिद्ध आहे.
आणि या गावात तंतुवाद्य निर्मात्यांच्या अनेक पिढ्या याच व्यवसायात आहेत. शेकडो कुटुंब या व्यवसायावर आपलं पोट भरतायत. आंतरराष्ट्रीय दर्जाच्या कलाकारांना सुद्धा मिरजेतूनच तंतुवाद्य बनवून देणाऱ्या इथल्या कारागिरांनी या गावाचा नावलौकिक सातत्याने आणि खूप वाढवलाय, यात काही शंका नाही. दर्जेदार आणि अगदी नाविन्यपूर्ण वाद्य या गावात तयार केली जातात आणि परदेशात पाठवण्यात येतात. एवढंच काय तर अनेक परदेशी कलाकार मिरज गावातील खास तंतुवाद्य निर्मिती पाहण्यासाठी दरवर्षी आवर्जून या गावाला भेटही देत असतात. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर मिरजेच्या या व्यवसायाबद्दल कलाकारांमध्ये खूप अट्रॅक्शन आहे. जसे की आपण म्हटलं की तंतुवाद्यात सूरबहार, रुद्रवीणा, सारंगी, दिलरुबा, इसराज, एकतारी, भजनी वीणा, संतूर, स्वरमंडल अशा अनेक वाद्यांचा समावेश होतो. पण आज अशी वाद्य वाजवणारे कलाकार खूपच कमी झाल्यामुळे या वाद्यांना मागणीही कमी झाली आहे. आता प्रामुख्याने sitar आणि तंबोरा यांची निर्मिती मोठ्या प्रमाणात होते. मिरजेला तंतुवाद्याचा इतका मोठा इतिहास लाभला असूनही या व्यवसायाला सरकारी मान्यता दूरच, पण प्रतिष्ठाही अनेक वर्ष मिळाली नव्हती. तंतुवाद्य घडवणाऱ्या कारागिरांच्या नशिबी कायम उपेक्षाच आली. पण आता मिळालेल्या जी आय टॅगच्या मानांकनामुळे येथे तयार होणाऱ्या विविध वाद्यांना राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवर स्वतःची ओळख आणखी जास्त चांगली प्रस्थापित करता येणार आहे. शिवाय आता या तंतुवाद्यांची नक्कलही कोणाला करता येणार नाहीये. स्वामित्व हक्क कायद्याने त्यांना कारागिरीचा हक्क प्राप्त झालाच आहे. शिवाय तंतुवाद्यांच्या परदेशातल्या निर्यातीलाही मोठी संधी प्राप्त झाली. ही संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.